आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामधील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा उमरखेडच्या समोर. या ठिकाणी काल 10 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता एक अपघात झालेला होता. याच्या चौकशीसाठी उमरखेड पोलीस पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, परंतु या ठिकाणी CCTV कॅमेराच नसल्याचे उघड झाले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या जवळ लावण्यात आलेले कॅमेरे हे त्यांच्या खिडकीकडे असल्यामुळे रोडवरून येणारी रेकॉर्डिंग त्या CCTV कॅमेरेत होत नसल्याचे दिसून आलेले आहे. त्याचबरोबर एका दारूवाल्याच्या दुकानामध्ये CCTV camera आहे, परंतु तेथील रेकॉर्डिंग काही अंशी होते, परंतु पूर्णतः रेकॉर्डिंग होत नाही. या रस्त्यावरून हा पुसद उमरखेड रोड आहे आणि ह्या रोडवर महाराष्ट्र bank, state bank, Pusad urban bank, Washim urban bank तसेच सेंट्रल बँक आहे. परंतु या ठिकाणी सार्वजनिक असा CCTV कॅमेरे जे शहरामध्ये बसवण्यात आले आहेत, ते मात्र या ठिकाणी बसवण्यात आलेले नाहीत. ह्याच रोडवर उपजिल्हा रुग्णालय आहे, अनेक शाळा आहेत आणि शेकडो मुले रोज ये जा करतात, परंतु या ठिकाणी सार्वजनिक असा चौकामध्ये CCTV camera का बसवण्यात आला नाही, हे मात्र कोडे आहे. 2 वर्षापूर्वी या ठिकाणी ह्याच रोडवर दवाखान्याच्या जवळ डॉक्टर धर्मकारे यांचा गोळ्या घालून खूनसुद्धा झाला होता. एवढी गंभीर बाब या ठिकाणी झाली असताना सुद्धा बँकेच्या समोर किंवा पुढे चौकामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जवळ CCTV कॅमेरे बसवणे आवश्यक असताना या ठिकाणी मात्र लाखो रुपयाचा व्यवहार होणाऱ्या बँका असतानाही CCTV कॅमेरे बसवले नसल्यामुळे शहरात आश्चर्य व्यक्त होत आहे. चोरांनी यावं आणि चोरी करून जावं किंवा अपघात झाला तरी पळण्यासाठी हा रोड मात्र सुरक्षित असल्याचे आज दिसून आलेले आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umarkhed.
Maharashtra bank, state bank, Maharashtra Gramin, central bank, Pusad urban, हे सगळे एकाच एरियात आहेत, परंतु कुठंही त्या याच्यापासून कॅमेरा नाही.
लई.